श्री स्वामी समर्थ मित्रांनो, सौभाग्यप्राप्ती, ऐश्वर्य, सुख समृद्धी यासाठी हरतालिका हे व्रत केले जाते. जन्मोजन्मी अखंड अहेवपण असावे, सौभाग्य असावे ही या व्रतामध्ये मागणी केली जाते. कुटुंबातील प्रत्येकाचा या व्रतावर विश्वास असून महिला आवर्जून हे व्रत करत असतात. या व्रताद्वारे सौभाग्याला मंगलमय मानणाऱ्या स्त्रिया मनोभावे श्रद्धेने विधिवत उमामहेश्वराचे पूजन करून आपल्या पतीसाठी सुदृढ निरामय शरीर आणि दीर्घायुष्य अखंड सौभाग्यासाठी हे पूजा करत असतात. हरतालिका म्हणजे काय? सौभाग्यप्राप्ती तसेच वृद्धी आणि ऐश्वर्य, सुख समृद्धी यासाठी हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या मंगल दिवशी केले जाते. आपस्तंभ ऋषींच्या सांगण्यानुसार तृतीया चतुर्थी संमिलन दिवशी हे व्रत आचरण केल्यास स्त्रीला वैधव्य योग येत नाही. पतीला दीर्घायुष्य मिळण्यासाठी हे व्रत करणे अत्यंत गरजेचं आहे. पार्वतीने देखील भगवान शिव यांना पती स्वरूपात मिळवण्यासाठी हे व्रत केले होते. तसेच या व्रतामुळे घरामध्ये संतती संतोष म्हणजेच मुलं आणि नातवंडांनी घरामध्ये वंशवृद्धी होत असते अशी मान्यता आहे. या व्रतामध्ये शंभू महादेवाला श्रेष्ठ दर्जा देण्यात आलेला असून पार्वतीने सुखप्राप्ती आचरावे हे अशी सूचना केली असेही सांगितले जाते. हरतालिका पूजा मुहूर्त. हरतालिकेच्या पूजेचा शुभ मुहूर्त सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला पाच वाजून छप्पन मिनिटांपासून ते आठ वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आहे. हरतालिकेच्या तृतीय दिवशीची तिथी ही पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सव्वीस ऑगस्टला एक वाजून चोपन्न मिनिटांनी तृतीया संपेल. हे व्रत सुवासिनी आणि कुमारिका करू शकतात. हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला करायचे असते. वटसावित्री, मंगळागौरी याचप्रमाणे हरतालिका पूजा देखील सामुदायिक पद्धतीने करता येते. तत्पूर्वी पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला मनापासून विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, जय श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. या दिवशी बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की केस धुवावे की नाही, तर नक्कीच या दिवशी स्वच्छ केस धुवून स्वच्छ आंघोळ करून नवीन कपडे घालावेत. या दिवशी शक्यतो सुवासिनी महिलांनी हिरव्या रंगाची साडी किंवा मग पांढऱ्या रंगाची साडी सुवासिनी महिला घालू शकतात. परंतु ज्या दिवशी तुम्ही चुकूनसुद्धा सुवासिनी महिलांनी जी कपडे किंवा जी साडी मासिक पाळीमध्ये परिधान केलेली असतात अशी साडी या दिवशी घालू नये. घरातील पूजेची जागा स्वच्छ असावी. तसेच या दिवशी जुना ब्रश वापरू नये, कारण हे व्रत जेवढे शुद्ध पद्धतीने करता येईल तेवढे करा. बऱ्याचदा काही महिला मांसाहार करत असतात आणि असाच वापरलेला ब्रश व्रता दिवशी वापरल्याने व्रताचे थोडेसे कुठेतरी पावित्र्य राखले जात नाही.
एक तर नवीन ब्रश वापरू शकता किंवा मग तुम्ही बोटाने सुद्धा दात घासू शकता, कारण हे व्रत एवढं पवित्र पद्धतीने केलं जातं की याच्यामध्ये आपल्याकडून चुका होता कामा नये. या दिवशी बऱ्याच महिला निर्जल उपवास करतात, परंतु शक्य नसेल तर तुम्ही फक्त पाण्यावर उपवास करू शकता किंवा मग चहा, दूध, फळांचे सेवन करू शकता. जर तुम्हाला कोणत्या मेडिसिन्स चालू असतील तर तुम्ही उपवासाचे पदार्थ किंवा मग फळं खाऊ शकता. पूजा मांडताना पूजेची जागा स्वच्छ करून घ्यावी. पूजेचे साहित्य तांब्याचे किंवा चांदीचे असावे. डाव्या बाजूला पूजेचा तांब्या ठेवावा. पूजा करताना सर्व साहित्य जवळच आणून ठेवावे, म्हणजे मध्येच उठावे लागणार नाही. हरतालिका व्रत करताना खास पत्री आणि फुले लागतात, त्याची सोय आधीपासूनच करण्यास सुरुवात करावी, म्हणजे पूजा मांडताना किंवा पूजेच्या मुहूर्ताच्या वेळी धावपळ होणार नाही. हरतालिकेच्या पूजेसाठी चौरंग, वाळू, कळश, नारळ, चंदन, कापूर, बेलाची पाने, शमीची पाने, आंब्याची पाने, पांढरी फुले तसेच सोळा प्रकारच्या पत्री. जी पत्री तुमच्याकडे उपलब्ध असतील, तुमच्या भागामध्ये घेतली जातात, त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. या व्यतिरिक्त पूजेसाठी फुलं, पंचामृत, रांगोळी, तांदूळ, ताम्हण, पळी, पंचपात्र आसन, निरंजन, शंख, घंटा, समई, हळदी कुंकू, अष्टगंध, गुलाल, बुक्का, अक्षता, उदबत्ती, कापूर, तुपाच्या आणि तेलाच्या वाती, अत्तराच्या फाया, विड्याची पाने, सुपाऱ्या, बदाम, खरका, फळे, खडीसाखर, गूळ खोबरे, पंचामृत, कापसाचे वस्त्र, कोरे वस्त्र, सौभाग्याच्या वस्तू जसे की बांगड्या, काजळ आणि सिंदूर असे साहित्य तुम्ही घेऊ शकता. प्राणप्रतिष्ठेनंतर विसर्जन पूर्व उत्तर पूजा होईपर्यंत मूर्ती हलवू नये. मूर्ती मातीची असल्यामुळे उपचार हळूवारपणे करावेत. मूर्तीवर फुले उडवू नयेत, हलकेच फुले वाहावीत. देवीवर पाणी फुलाने शिंपडावे. देवाला अनामिकेने गंध लावावेत. कुंकू अक्षदा आणि उजव्या हाताची अनामिका, मधले बोट, अंगठा याच्या चिमटीने वाहावे. विड्याची पाने उतानी आणि देठ देवीकडे करून देवीसमोर ठेवावेत व त्यावर सुपारी ठेवावी. शेंडी देवीकडे करून नारळ देखील ठेवावा. देवीच्या उजव्या बाजूला घंटा आणि डाव्या बाजूला समई. तुपाचा दिवा निरंजन असेल तर उजव्या बाजूला ठेवावा. उदबत्ती निरंजनाजवळ ठेवावी. पूजेला प्रारंभ करताना समई प्रज्वलित करावी. निरंजन पेटवावे. देवीच्या मूर्तीवर प्रकाश पडेल अशा पद्धतीने उदबत्ती आणि निरंजन कापूर आरती ओवाळावी. डाव्या हाताने घंटानाद करत आरती देखील करावी. श्री हरतालिका व्रतकथा वाचावी. त्यानंतर इतरांनाही लाभ घेऊ द्यावा. हवे तर तुम्ही व्रतकथा ऐकण्यासाठी तुमच्या शेजारील जवळील महिलांना देखील बोलवू शकता.
आणि अगदी आनंदाने उमा महेश्वराचा जय जयकार करून हे व्रत करावे. नंतर आरती म्हणावी. त्यानंतर देवीला महानैवेद्य दाखवावा. पूजा करणाऱ्या महिलेने संपूर्ण दिवस उपवास करावा. शक्य असल्यास तुम्ही पाणीसुद्धा पिऊ नये. जर शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या यथाशक्तीने हे व्रत करावे व रात्री जागरण करावे. पूजेनंतर माता पार्वतीच्या नावाने एका सुवासिनीसी खणा नारळाने ओटी भरावी. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा होईपर्यंत समई पेटलेली असावी. उत्तर पूजेनंतर हरतालिकेच्या मूर्ती, देवीवर वाहिलेली फुलं, पत्री समुद्र, नदी किंवा तळे किंवा वाहत्या स्वच्छ पाण्यात विसर्जित करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा करून व्रताचे पारणे करावे. हे व्रत अत्यंत प्रभावी असून शुभकारक, सौभाग्यरक्षण आणि सौभाग्य संवर्धन करणारे आहे. यश, आनंदी, कीर्ती आणि सुख, ऐश्वर, वैभव प्राप्त करून देणारे आहे. हे महान सौभाग्य व्रत आहे. प्राचीन काळापासून महिला हे व्रत करत आलेले आहेत. पतीचे प्रेम कायम राहावे, पती आरोग्यवान राहून आयुष्य वाढावे म्हणून पतिव्रता स्त्रिया मोठ्या निष्ठेने हे व्रत करतात. भक्तिभावाने उमा महेश्वराला प्रार्थना करतात. यामुळे स्त्रीला सौभाग्याची प्राप्ती होते, मनातील इच्छा पूर्ण होतात. भोलेनाथ तिच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. तिला संपत्ती, संतती सर्व काही सुखाची प्राप्ती होते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ, जय श्री पार्वती माता अवश्य लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.